चलो, नमस्ते नमस्ते नमस्ते. आवाज येतोय का एकदा सांगा बरं. आवाज येतोय का सांगा बरं. चला एकदा आपल्या लेक्चरची लिंक आपल्या सर्व भगिनींमध्ये शेअर करा बरं. चला चला, येतोय, ओके. बर, नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, विशेषतः भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात SHELKE MASTER MIND ACADEMYच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. बर, अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजे supervisor या पदाच्या भरतीसाठी सारा महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहत आहे. विशेषतः 2023 मध्ये, सॉरी 24 मध्ये सरळ सेवा भरतीतून जिल्हा परिषदेअंतर्गत IBPS ने परीक्षा घेऊन काही जागा भरल्या, मात्र वाढलेल्या नवीन जागांचं काय हा प्रश्न होता आणि वाढलेल्या नवीन जागा कधी सुटणार आहेत याची सारं महाराष्ट्र वाट पाहत होता. त्याही पेक्षा महत्वाचं की अंतर्गत मुख्य सेविकेची जी मर्यादित विभागीय परीक्षा प्रक्रिया होती तिची काही जाहिरात आलेली नव्हती आणि त्याच्यामुळं ज्या अंगणवाडी सेविका आहेत, मग अंगणवाडी सेविका असतील किंवा मिनी अंगणवाडीच्या सेविका असतील, या संपूर्ण महाराष्ट्रातील या भगिनी अंतर्गत जाहिरातीची वाट पाहत होत्या आणि शासनानं त्या भरतीचा निर्णय घेतला आहे. त्याचा अभ्यासक्रम, त्याची पात्रता हे सगळं डिटेल्स आपल्याला सांगितलं आहे.
आणि आजच्या अगदी 5 ते 10 मिनिटाच्या लेक्चरमध्ये आपण पात्रता, अभ्यासक्रम या सगळ्या अटी शर्ती ज्या आहेत या सगळ्या अटी शर्ती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आत्ता 10 नोव्हेंबर 2024 पर्यंत ज्या अंगणवाडी मुख्य सेविकेचे फॉर्म भरले आणि आता 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान यांची परीक्षा आहे, त्यांच्यासाठी आपण 6 महिने व्हॅलिडिटी असणारा अंगणवाडी मुख्य सेविकेचा तांत्रिक घटकासह रेकॉर्डेड आणि लाईव्ह चा कोर्स घेतला, टॉपिक वाईज टोटल टेस्ट. तुमच्या सर्व शंका शेवटी सांगतो, अगोदर पात्रता, अटी शर्ती या इथं GR मध्ये समजून घ्या, तुम्हाला सगळ्या प्रश्नांचं उत्तर मिळणार आहे. आजही पुढच्या भरतीसाठी मग सरळ सेवा असो, अंतर्गत असो, या भरतीसाठी आपला हा कोर्स 6 महिने व्हॅलिडिटीचा सुरू आहे, तुम्ही जॉईन करू शकता. एखाद्याला कमी वेळेत आता फक्त तांत्रिक घटकाची तयारी करायची असेल म्हणजे ICDS व म्हणजेच ICDS पोषण अभियान या घटकांची तयारी करण्यासाठी स्वतंत्र एका विषयाचा कोर्स सुरू आहे. आता जाऊया आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे. आपल्याला शासनानं काय GR दिलाय आणि काय माहिती आहे तो आपण समजून घेऊया. ओके, आता मी जरा मिस्टर इंडिया करतो म्हणजे तुम्हाला हा GR वाचता येईल. चला, जादू मंतर जादू मंतर जादू. आता तुम्हाला हा GR नक्कीच वाचता येत असेल. पा, GR कधीचा आहे? 4 फेब्रुवारी 2025, 4 फेब्रुवारी 2025. तरीही मी त्याला जरा झूम करतो. त्या अगोदर पा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. आता मी काही महत्वाचे महत्वाचे मुद्दे तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये मग पा, वेगवेगळ्या 2021च्या GR चा उल्लेख केलाय, 2023च्या GR चा उल्लेख केलाय आणि 2024 अशा तीन महत्वाचे GR anganwadi मुख्य सेविकेच्या व इतर काही भरती प्रक्रियेबद्दल, विशेषतः अंतर्गत भरती प्रक्रियेबद्दलचे घोषणा केली होती, ते आपण पाहणार आहोत. त्यात आपल्या कामाचे, मुख्य सेविकेच्या कामाचे जेवढे कलम आहेत ते आपण इथं समजून घेणार आहोत. पा, चला, तुम्हाला सहजासहजी वाचता यावं यासाठी मी अजून थोडासा झूम केलेला आहे. ओके, आता तुम्ही इझिली वाचू शकता, सहजासहजी वाचू शकता.
ओके, <clears throat> पहा, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की वरील संदर्भीय शासन राज्यक्रम क्रमांक 1 नुसार महिला व बाल विकास विभागातील संवर्ग 8 गट 1 संवर्ग गट क मधील सुधारित सेवा प्रवेश नियम दिनांक 4 जून 2021 अन्वये या आयुक्तालयाच्या अधिपत्याखालील संवर्ग गट क कर्मचारी संवर्गासोबत मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या गट क संवर्गामधील सेवा प्रवेशाचे सुधारित नियम तयार करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये नामनिर्देशनाने ऑब्लिक सरळ सेवा या पदोन्नती कोट्यातील निवडीचे भरावयाचे प्रमाण म्हणजे सरळ सेवा भरतीचं 50% आणि अंतर्गतचं 50% असे निश्चित करण्यात आले आहे. ओके, याच्यानंतर पुढे पहा, ग्रामीण कोट्यातील भरावयाची पदे शासन धोरणानुसार मर्यादित विभागीय परीक्षा धोरणानुसार मानसेवी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्याध्यापिका पर्यवेक्षिका परीक्षा नियमावली शासन स्तरावरून उक्त संदर्भ क्रमांक 2 नुसार निश्चित करण्यात आलेली असून मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रमही शासन स्तरावरून निश्चित करण्यात आलेला आहे. म्हणजे अंतर्गतचा अभ्यासक्रम निश्चित केला. पुढे सदरील अभ्यासक्रम या पत्रासोबत आपल्या माहितीस्तव व कार्यवाहीस्तव देण्यात येत आहे. ओके, 1 2 महत्वाचे दोन मुद्दे पाहिले, तिसरा काही महत्वाचा नाही. आपण जाऊया पुढे. आपण आपल्या कामाचे कामाचे मुद्दे समजून घेणार आहोत. आता 4 नंबरचा मुद्दा आपल्याला वाचायचा आहे. 4 नंबरचा हा 4 नंबर आपल्या समोर आलाय. पहा काय आहे, महिला व बाल विकास विभाग शासन पत्र क्रमांक MWC त्यांचा तो नंबर दिलेला आहे. दिनांक 8 एप्रिल 2024 या शासन पत्रान्वये अंगणवाडी सेविका संवर्गातून पर्यवेक्षिका ऑब्लिक मुख्य सेविका संवर्गात निवडीने नियुक्ती करावयाची पदे पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक BCC पुन्हा एक 2018चा क्रमांक दिलेला आहे, 7/5/2021 ची तारीख नुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरावी.
तथापि सदरच्या निवडीने नियुक्ती ही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिका, याचिकेचा नंबर आहे, मधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात यावे असे अभिप्राय देण्यात आले आहेत. त्यानुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रवर्गातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. बर, झालं. चौथ्या क्रमांकाला, चौथ्या क्रमांकाची शेवटची ओळ पहा. पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रवर्गातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. आता याच्यानंतर आपण सहाव्या क्रमांकाचा नियम वाचणार आहोत. हा सहाव्या क्रमांकाचा काय आहे पहा. मर्यादित विभागीय परीक्षेसाठी ज्या वर्षी विभागीय परीक्षेचे आयोजन करावयाचे आहे त्या वर्षात त्यांच्या वयाची गणना त्या वित्तीय वर्षाच्या दिनांक 1 जानेवारी रोजी गणण्यात यावी. म्हणजे आता 2025 ला भरती होणार, 2025 ला तर तुमचं वय 1 जानेवारीला मोजलं जाणार, 1 जानेवारीला. आणि काय अट आहे वयाची? दिनांक 1 जानेवारी रोजी त्यांचे वय 45 वर्षपेक्षा अधिक नसावे. याचा अर्थ वयाची लिमिट 45 ठेवलेली आहे अंतर्गतसाठी. तसेच त्यांची नियमित सेवा 10 वर्ष असावी. सेवेचा कालखंड 10 वर्षाचा हा कंटिन्यू तोच ठेवलेला आहे पहा. ओके, चौथ्या क्रमांकात सहाव्या क्रमांकाची पाहिल्यानंतर सातव्या क्रमांकाची पहा. शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचलनालयाने वेळोवेळी विहित केलेली संगणक अर्हता परीक्षा जाहिरातीच्या दिनांकास अथवा अर्ज भरतेवेळी उत्तीर्ण झालेली असावी. ओके, झालं. सातव्या क्रमांकाचा हा नियम पाहिल्यानंतर आपल्याला नवव्या क्रमांकाचा नियम पाहायचा आहे पहा. नवव्या क्रमांकाचा, आठव्या क्रमांकाचा आपल्या कामाचा नाही, महत्वाचे महत्वाचे मुद्दे आपण इथं समजून घेत आहोत. आता नवव्या क्रमांकाचा मुद्दा पहा. परीक्षेच्या दिनांकास जात वैधता प्रमाणपत्र याबाबत अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांचे सेवा प्रवेश नियमानुसार त्यांच्या नियुक्त्या या खुल्या प्रवर्गातून झालेल्या असल्याने व पदोन्नती कोट्यातील निवडीने नियुक्ती करावयाची मुख्य सेविका ही पदे खुल्या प्रवर्गातून असल्याने परीक्षेच्या दिनांकात जात वैधता प्रमाणपत्र असण्याची आवश्यकता नाही. मागच्या वर्षी सगळेजण म्हणत होते की जात प्रमाणपत्र व्हॅलिडिटी लागणार, व्हॅलिडिटी लागणार, तर इथं क्लिअर केले जात वैधता प्रमाणपत्र असण्याची गरज नाही, कारण ही सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरली जाणार आहेत.
अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती ऑनलाईन अर्ज घेते वेळी माहिती व भविष्यात आवश्यकतेकरिता पदोन्नतीने भरावयाच्या पदांकरिता अर्ज करते वेळी अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका या मागासवर्गीय असल्यास त्यांचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र अर्ज भरते वेळी सादर करण्यात यावेत. ओके, मागासवर्गीयांना त्यांच्यासाठी <clears throat> caste certificate इथं लागणारच आहे आणि वैधता प्रमाणपत्र इथं लागणार आहे. चला आता पुढचा नियम पहा. 10 वर्षे नियमित सेवा याबाबतचे प्रमाणपत्र बाल विकास प्रकल्प अधिकारी हे सन्मान प्रणाली यांच्याकडून तुम्हाला घ्यायचंय. अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांच्या वैयक्तिक नसत्या व उपलब्ध कागदपत्र यांच्या आधारे 10 वर्षे नियमित सेवा, अखंडित सेवा याबाबतचे प्रमाणपत्र प्रकल्प स्तरावर सर्व अभिलेखांची पडताळणी करून देतील. CDPO कडून तुम्हाला ते सर्टिफिकेट घ्यायचंय. शैक्षणिक पात्रता बी तुम्हाला सांगतोय, शैक्षणिक पात्रता बी सांगतोय तुम्हाला. हा हा 13व्या क्रमांकाचा नियम पहा. 10व्या क्रमांकाचा झाला ना आपला, हा 10व्या क्रमांकाचा झाला. 10 नंतर आपण 13व्या क्रमांकाचा नियम पाहतोय. पहा, अंगणवाडी सेविका ऑब्लिक मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती भरती प्रक्रिया अर्ज व मर्यादित विभागीय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. ऑनलाईन पहा, महत्वाचा मुद्दा क्लिअर झाला. ऑनलाईन पद्धतीनं घेण्यात येणार आहे. बार या कारणाने अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांनी परस्पर कोणते कागदपत्र वा पदोन्नती प्रस्ताव आयुक्तालयात सादर करण्यात येऊ नये. कागदपत्र मागणी न करता या आयुक्तालयात सादर करण्यात आलेले प्रस्ताव रद्द समजण्यात यावे. वरील प्रमाणे सर्व बाबी प्रकल्प कार्यालयाने अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीस पात्र असणाऱ्या मानसेवी कर्मचारी यांच्या निदर्शनास आणून द्याव्यात व त्यांच्या साक्षांकित नोंदी प्रकल्प स्तरावर ठेवण्यात याव्यात. ओके, झालं. अशा रीतीनं ऑनलाईन परीक्षा, वयोमर्यादा सांगितली 45, सेवा पाहिजे 10 वर्षाची आणि अशा प्रकारचा प्रमाणपत्राचा फॉर्म्युला त्यांनी दिलाय CDPO कडून, तुम्हाला ते भरून घ्यायचंय. यानंतर स्वयं घोषणा पत्र सुद्धा आहे, सेल्फ अटेस्टेड तुम्हाला असं पत्र भरून द्यायचंय.
यानंतर आता तुम्हाला या वरच्या GR चा अर्थ किंवा वरच्या GR ला आधार म्हणून इथं पहा, मागचा GR इथं जोडलेला आहे 4 जून 2021 चा. 4 जून 2021 चा GR आहे. याच्यामध्ये आपण आपल्या supervisor पदासाठीची माहिती पाहू. पहा इथं पहा, एकात्मिक बाल विकास, अजून एकदा झूम करतोय तुमच्यासाठी. पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत गट क मधील मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदावरील नियुक्ती एकतर पहा पुढील उमेदवारांमधून निवडीद्वारे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत मानसेवी अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका या पदावर कार्यरत असणाऱ्या 10 वर्षाहून कमी नसेल, म्हणजे 10 वर्ष इतकी नियमित सेवा करणाऱ्या आणि 45 वर्षापेक्षा जास्त वय नसलेल्या वया नियमातील पोट नियम क 2 मध्ये विहित केलेली अर्हता धारण करणाऱ्या महिला उमेदवारामधून मर्यादित विभागीय परीक्षेच्या गुणांकानुसार निवडीद्वारे करण्यात येईल. ओके, पहा, तर अशा रीतीनं वयोमर्यादा सेवा दिली, शैक्षणिक पात्रता येईल, शैक्षणिक पात्रता पण येईल, काळजी नसावी. बर पा, किंवा इथं किंवा दिलंय पुढील उमेदवारामधून नामनिर्देशनाद्वारे, म्हणजेच ज्यांचे 21 वर्षापेक्षा कमी वय नसलेल्या आणि 38 वर्षापेक्षा जास्त वय नसलेल्या परंतु आरक्षित प्रवर्गातील व्यक्तीच्या बाबतीत वयाची मर्यादा 5 वर्ष शिथिलीकरण करण्यात येणार आहे. 2021 चा GR लक्षात राहू द्या. आणि ज्यांनी पदवी धारण केलेली असेल, पदवी धारण केलेली असेल, ओके, तर अशा रीतीनं इथं त्यांनी क्वालिफिकेशन 2021च्या या GR मध्ये दिलंय. आता याच्या पुढे तुम्ही जर गेलात तर आपल्याला त्यांनी अभ्यासक्रम दिलाय, पण त्या अगोदर इथं पहा पात्र व्यक्ती कोण आहेत, अजून त्याच्या पात्रतेबद्दलची माहिती इथं दिली. पा मुख्य सेविके संदर्भाची ही माहिती आहे. आणि पहा मर्यादित विभागीय परीक्षेसाठी पात्र व्यक्ती कोण असणार, खालील व्यक्ती विभागीय परीक्षेस बसण्यास पात्र आहेत. मर्यादित विभागीय परीक्षेसाठी अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका या पदावरील खालील पात्रता धारण करणाऱ्या व्यक्ती अर्ज करू शकतील. पहिली, ज्या वर्षी मर्यादित विभागीय परीक्षेचे आयोजन करणे प्रस्तावित आहे त्या वर्षाच्या 1 जानेवारी रोजी सलग 10 वर्षे विनाखंड नियमित सेवा पूर्ण केलेल्या संवैधानिक विद्यापीठाची पदवी धारण केलेल्या व्यक्ती. काय पाहिजे? पदवी धारण केलेल्या व्यक्ती, पदवी, 10 वर्षे सेवा. ओके. स्पष्टीकरण, या नियमाखाली 10 वर्षाची नियमित सेवेची गणना करताना, ओके, हा अंतर्गत भाग आहे, अंतर्गत परीक्षा आहे जी जे अंगणवाडी सेविका म्हणून ज्यांनी जॉब केलेला आहे, करत आहेत, त्यांच्यासाठी ही अंतर्गत भरती आहे, त्यांच्यासाठी ही अंतर्गत भरती आहे. 5व्या क्रमांकाचा नियम पाहता, शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयाने विहित केलेल्या म्हणजे संगणकाची पात्रता तुम्हाला त्यांनी जी सांगितलेली आहे ती परीक्षेच्या जाहिरातीच्या दिनांकात जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त असलेला कर्मचारी परीक्षेकरता प्राप्त राहील. हे 2021 ची पात्रता म्हणजे 2021 चा GR आहे. मर्यादित विभागीय परीक्षा, मर्यादित विभागीय परीक्षा आयुक्तालयामार्फत घेण्यात येईल. त्यानुसार मर्यादित विभागीय परीक्षेच्या निकालाच्या आधारे तयार केलेल्या सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे निवड करण्यात येईल. बर, मर्यादित विभागीय परीक्षेसाठी या नियमांसोबतच्या परिशिष्टानुसार एक प्रश्नपत्रिका असेल. सदर प्रश्नपत्रिकेसाठी 100 प्रश्न, प्रत्येकी 2 गुण याप्रमाणे 200 गुण आणि 1.5 तास म्हणजे 90 मिनिटांचा कालावधी असेल. परीक्षा उत्तीर्ण होण्याची अर्हता एकूण गुणांपैकी किमान 50% गुण पात्रतेसाठी आवश्यक आहेत. 50%. आणि आता याचा अभ्यासक्रम पहा, अभ्यासक्रम सुद्धा त्यांनी दिलेला आहे. हा अभ्यासक्रम त्यांनी दिलाय. पहा, प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ प्रश्न असणारे तिथं पहा, इंग्रजी स्तर इयत्ता 10वी अंतर्गतची म्हणून सोपी असणार आहे. पहा, इंग्रजी विषय माध्यम इंग्रजीच असणार आहे, 10 प्रश्न 20 मार्कांसाठी. यानंतर मराठी 10वी स्तर आहे म्हणजे सोपी असणार आहे. मराठी माध्यम सुद्धा मराठीचं आहे, 20 प्रश्न 40 मार्कांसाठी, म्हणजे मराठीला दुप्पट मार्क्स आहेत, दुप्पट वेटेज आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता म्हणजेच दोन्ही मिळून 12वी लेवल आहे, म्हणजे GS आणि गणित बुद्धिमत्तेची काठिण्य पातळी जास्त असणार आहे.
मराठी माध्यम 40 प्रश्न 80 गुण, म्हणजे GS साठी 20 आणि गणित बुद्धिमत्तेसाठी 20 असे टोटल 40, 40 आणि 40 80. आणि तुमचा ICDS जो आहे त्यासाठी 30 प्रश्न 60 गुण असे टोटल जे आहे 200 गुण आहेत आणि 100 प्रश्नांची परीक्षा असणारे, 1.5 तास कालावधी असणारे, अशा रीतीची ही तुमची परीक्षा. GR संदर्भाची महत्वाची माहिती झाली. ज्यांना हा GR वाचायचा आहे, समजून घ्यायचा आहे, मी आपल्या ग्रुपला हा GR पाठवतो, तुम्हाला तो काय डिटेल वाचून घ्या, समजून घ्या. आता काय अडचणी असतील तर त्या तुम्ही विचारा. आता तुम्हाला ज्या शंका असतील त्या तुम्ही विचारा. आता जाहिरात येणार आहे, त्या जाहिरातीमध्ये पहिला जो GR वाचला आपण त्या आधारावरच जाहिरात येणार आहे. किती जागा, बाकी सगळे प्रोसेस सुरू होईल लवकरच. फॉर्म भरायची प्रोसेस अजून सुरू नाही झाली, अजून त्यांनी तारीख दिली नाही, मात्र लवकरच त्याला भरतीला परवानगी मिळालेली आहे. 8-10 दिवसामध्ये त्याची तारीख डिक्लेअर होईल. आता तुम्हाला काय अडचणी असतील, शंका असतील, विचारू शकता. सरळ सेवेची सगळ्या भरतीला परमिशन मिळाली, पण सरळ सेवेची अजून त्यांनी माहिती दिली नाही. एवढी 4-8 दिवसामध्ये सरळ सेवा भरतीची बी माहिती येईल. हा फॉर्म अजून सुटले नाही, फॉर्म सुटले नाही, फॉर्म सुटले की मी सांगतो, मी फॉर्म भरण्याची वेबसाईट पाठवतो, लिंक पाठवतो, काही काळजी करू नका. सरळ सेवा 50% जागा आणि अंतर्गत 50%. सरळ सेवेमधल्या काही जागा 9 फेब्रुवारी 2024 ला परीक्षा झाली, त्याच्या जॉईनिंग झाल्या, काही जागा बाकी आहेत, त्याची जाहिरात येईल, पण अगोदर अंतर्गतची जाहिरात येईल, कारण अंतर्गत खूप वेळा रद्द झाली होती. 10 वर्षापेक्षा कमी नाही, त्यांनी 10 वर्ष दिले म्हणजे 10 वर्ष. हा 10 नोव्हेंबर पर्यंत ज्यांनी फॉर्म भरला त्यांचं हॉल तिकीट अजून डाउनलोड होत नाहीये. हॉल तिकीट डाउनलोड झालं की मी ग्रुपला माहिती टाकतो, तुम्हाला लिंक पाठवली, फक्त डाउनलोड होण्याची प्रोसेस अजून सुरू झाली नाही. सर 10 वर्षाच्या वर असेल तर चांगलं आहे ना, 10 वर्षापेक्षा जास्त सेवा असेल तर चांगलीच आहे. किमान 10 वर्ष पाहिजे, किमान. ग्रॅज्युएशन लागतं, ग्रॅज्युएशन. पौर्णिमा मॅडम ग्रॅज्युएशन दिलंय, पदवी दिली. मार्क्स पासिंग 50% मार्क्स आहे, पासिंग 50%. आणि सोनाली तुपे मॅडम त्यांनी अजून जागा दिल्या नाही आणि प्रश्नपत्रिका कशी असेल हेही दिलं नाही, म्हणून मेरिट किती लागेल हे आत्ता सांगता येणार नाही, परंतु पासिंगची मर्यादा 50% म्हणजे 200 मार्कांपैकी 100 ला पासिंग आहे.
टीईटीचं सर्टिफिकेटही याच महिन्यात येणार आहे. टीईटीचं सर्टिफिकेट येईल तुम्हाला 6 तारखेपर्यंत. त्यावर टीईटीच्या काही तक्रारी असतील तर करायला परमिशन दिली होती 6 तारीख. त्याच्यानंतर आता परीक्षा परिषदेचे प्रोसेस सुरू होऊन एक आठवड्याभरात तुम्हाला हॉल सर्टिफिकेट येऊन जाईल. चला ओके. 9 वाजता बाल ICDS चे प्रश्नोत्तर पाहणार आहोत. 9 वाजता आपण ICDS चे प्रश्नोत्तर पाहणार आहोत. पुन्हा आपण भेटणार 9ला आणि 10 वाजता गणित बुद्धिमत्तेचे लेक्चर होणार आहे. हा TCS परीक्षा घेणार आहे, बरोबर. TCS company anganwadi मुख्य सेविकेची परीक्षा घेणार आहे. टेट कोर्सची फीज 3500 रुपये आहे सध्या, त्यावर 1500 डिस्काउंट आहे, म्हणजे 2000 रुपये. तुम्हाला ऑनलाईन डाउनलोड करता येतील दीपाली मॅडम TET चे सर्टिफिकेट ऑनलाईन. माझं MA झालंय, सेवा 16 वर्ष चालू आहे. अरे वा, काहीच प्रॉब्लेम नाही. 16 वर्ष म्हणजे खूप झाली, 10 वर्षापेक्षा जास्त आहे म्हणजे आनंदाची गोष्ट आहे उलट. हा महा TET साईटवर, बरोबर. WCD चे 2, समाज कल्याणचा 1 आणि ICD चा असे 4 फॉर्म भरलेले आहेत. एक्झामला काही प्रॉब्लेम येणार नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही मनीषा मॅडम. वेगळ्या वेगळ्या पोस्ट आहेत, काय अडचण येणार नाही. ग्रामीण कधी चालू होणार आहे? एक 15 दिवसात स्मिता मॅडम जाहिरात येईल, एका 15 दिवसामध्ये जाहिरात येईल आणि प्रोसेस सुरू होईल. 18 वर्ष पूर्ण झाले आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला फॉर्म भरता येईल, तुम्हाला चांगली संधी आहे, तुम्ही अभ्यास करा, अभ्यास सुरू करा. सर CTETचा अभ्यासक्रम, CTETचा व्हिडिओ मी सेपरेट बनवतो, याच्यामध्ये नको. हा 100 मार्क पडले तर पास, पण नुसतं पास होऊन उपयोग नाही, मेरिट मध्ये आलं पाहिजे. नुसतं पास होऊन उपयोग नाही, मेरिट मध्ये आलं पाहिजे. ठीक आहे, चला धन्यवाद. काही अडचण असल्यास माझ्या मोबाईल नंबरवर मॅसेज करा व्हॉट्सअपला 9420752245. काही अडचण असल्यास मी तुम्हाला डिटेल माहिती सांगण्याचा प्रयत्न करेल, अपडेट देण्याचा सातत्यानं प्रयत्न करेल. अभ्यास चालू ठेवा. 2025 ला ताईमाई अक्का विचार करा पक्का, आणि आपल्या एका पोस्टवर या वर्षी मारायचाच आपल्या नावाचा शिक्का. या भूमिकेवर ठाम राहा, पॉझिटिव्ह राहा, योग्य पुस्तके घ्या आणि चांगला अभ्यास करा. धन्यवाद. Thank you, thank you. नाही, एकत्र होणार नाही. सरळ सेवाची काठिण्य पातळी जास्त असते, सेवा अंतर्गत अंतर्गतची वेगळी असते आणि त्याच्यामुळे एकत्र होणार नाही, वेगळ्या वेगळ्या होणार. देता येते का सर ग्रॅज्युएशनवर? सोनाली मॅडम ग्रॅज्युएशनवर देता येते, पण सेवा पाहिजे 10 वर्ष अंगणवाडीची.
पुष्पवती मॅडम, दोन्ही बी ऍड केले मी, दोन्ही GR होते. 2021चा पण होता आणि 2025चा पण आहे. सुरुवातीचा 2025चा होता आणि 25च्या GR मध्ये त्यांनी 21चा संदर्भ दिला होता, म्हणजे अभ्यासक्रम वगैरे तोच राहणार आहे. ठीक आहे, मी तुम्हाला ग्रुपला GR पाठवतो. काही शंका असल्यास सगळं वाचून घ्या. काही समजलं नाही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल, प्रश्नोत्तरही मिळतील. 11 वर्ष झाले आहेत, चांगली गोष्ट आहे. सरळ सेवेची जाहिरात येईल मॅडम, सरळ सेवेची पण येईल, लवकरच येईल. चला, धन्यवाद. लेक्चरची लिंक मित्रमंडळींमध्ये शेअर करा. ऑनलाईन क्लास सुरू आहे सोनाली पवार मॅडम, सुरू आहे. ICDS चा सुरू आहे, बाकीच्या विषयांचा पण सुरू आहे.